म्हणतात. इंग्लिश बायबलमध्ये लिहिलेलं आहे, caught up will be caught up. Hallelujah. म्हणजे ही जी घटना जी आहे ही घटना होणार आहे. आणि पुष्कळ जे ख्रिस्ती लोक आहेत ज्यांचं तारण झालेलं आहे, ही खूप आवश्यक गोष्ट आहे. जर तुमचं तारण झालं असेल तरच तुम्ही वरती उचलले जाल. जर तुमचं तारण नाही झालंय, तारण जेव्हा होतं तेव्हा आपण स्वीकार करतो की येशू ख्रिस्त जो आहे तो माझा उद्धारकर्ता आहे, माझा प्रभू आहे. माझा प्रभू म्हणजे काय? माझा प्रभू म्हणजे मी जेव्हा कुठले पण डिसिजन घेईल, मी काय पण करेल, तर मध्यभागी येशू ख्रिस्त असला पाहिजे. जर आपण आपल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करत जाऊ, येशू ख्रिस्ताच्या प्रमाणे आपण नाही करणार, जे आपण डिसिजन्स घेतो जीवनामध्ये त्यामध्ये येशू ख्रिस्ताला कुठलेही स्थान नसणार, तर आपलं तारण कसं होईल? आणि जर तारण नाही झालं तर आपण आपलं रॅप्चर होऊ शकत नाही. आता रॅप्चर झाल्यावर आपण सर्वजण जे आहे ते स्वर्गामध्ये असू आणि त्यानंतर पृथ्वीवर जे आहे क्लेशाचा काळ सुरू होणार आहे आणि तो 7 वर्षाचा असेल. आता त्या काळाबद्दल अधिक माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, पण हे सर्व पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं गेलेलं आहे. पण जेव्हा आपण आपलं रॅप्चर होईल तेव्हा आपण ख्रिस्ताचे जे न्यायासन आहे त्याच्यासमोर उभे राहणार आहोत. आपण सर्वजण कशासाठी? का आपला न्याय होणार आहे? नाही, आपला न्याय नाही होणार आहे. कारण आपण येशू ख्रिस्तानी जे क्रुसावर जे कार्य केले त्यावर आपण विश्वास ठेवला म्हणून आपलं तारण झालेलं आहे. आपल्या सर्व पापाची क्षमा झाली, तर आपल्याला आपला न्याय नाही होणार आहे. पण काय होणार आहे ते आपण वाचूया. दुसऱ्या करिंथकरांस पत्र 5-10. आपण सर्व ख्रिस्ताच्या न्यायासमोर उभे राहिले पाहिजे, जेणेकरून प्रत्येकाने देहात असताना केलेल्या चांगल्या किंवा वाईट कृत्यानुसार आपल्याला प्रतिफळ, आपापला प्रतिफळ घ्यावा. मग तेव्हा येशू ख्रिस्त काय करणार आहे? आपण सर्व येशू ख्रिस्तासमोर उभे राहणार आहोत आणि येशू ख्रिस्त आपल्याला बक्षिसे देणार आहे.